46व्या राज्यस्तरीय महाराष्ट्र मास्टर ॲथलेटिक्स अजिंक्यपद चाम्पियनशिप 2025मध्ये 53 मेडल्स यवतमाळ जिल्ह्याला मिळालेले आहे. महाराष्ट्र मास्टर ॲथलेटिक्स असोसिएशनद्वारा जिल्हा क्रीडा स्टेडियम, वाशिम येथे दिनांक 26, 27, 28 डिसेंबर 2025ला आयोजित 46व्या राज्यस्तरीय महाराष्ट्र मास्टर ॲथलेटिक्स अजिंक्यपद चाम्पियनशिप 2025 वाशिम स्पर्धेत Master Athletics Sports and Welfare Association यवतमाळच्या वतीने 35 ते 85 वयोगटातील 22 पुरुष व 10 महिलांनी सहभाग घेतला. यवतमाळ जिल्ह्याला 31 गोल्ड, 15 सिल्वर व 7 ब्रॉन्झ एकूण 53 मेडल प्राप्त झाले. माजी आमदार विजय जाधव, राज्य क्रीडा उपसंचालक प्राध्यापक अनिल बोंडे, उपअभियंता मनोज मुंडे, अतुल पाटील यांच्या हस्ते विजेत्यांना मेडल, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह प्रदान करून सन्मानित करण्यात आले.